ही जागा आहे, ही बाउंड्री आहे शेवटची. आजूबाजूला असे बंगले आहेत तिथे. हा प्लॉट आहे आपला, अलिबागला नागावला आहे. ॲग्रिकल्चर प्लॉट आहे, farm house plot. Total plot आहे सव्वीस गुंठे. टोटल सव्वीस गुंठे प्लॉट आहे. क्लिअर टायटल आहे, सिंगल ओनर अप्रोच रोड आहे याला. नारळ सुपारी झाड, फणसाचं झाड आहे, आंब्याचं झाड आहे, नारळ सुपारीची बाग आहे. यामध्ये एक विहीर आहे. हा ॲग्रिकल्चर प्लॉट आहे वाडीवाला, पूर्ण डेव्हलप असा प्लॉट आहे हा. अलिबागला नागावलाही टोटल सव्वीस गुंठे आहे. नागाव मेन हायवेपासून चारशे मीटर आहे, तीनशे ते चारशे मीटर होईल. सव्वीस गुंठे प्लॉट आहे हा. क्लिअर टायटल आहे, सिंगल ओनर अप्रोच रोड आहे. नागाव बीच तिथनं दीड किलोमीटर आहे बरोबर. अलिबाग सिटी सात किलोमीटर आहे. सिंगल ओनर आहे, इंडिव्हिज्युअल सातबाऱ्याचा. यामध्ये एक जुनं घर पण आहे. वरती विहीर आहे पाण्याची. घर याच्यामध्ये एक. हा रस्ता आहे तो, हा रोड तो प्लॉटला.
घर आहे याच्यामध्ये, जुनं घर आहे, जुनं घर आहे याच्यामध्ये. या रोडला एकदम टच. हा रोड येतो याला, या रोडला टच एकदम आहे. ही किंमत आहे तेरा लाख रुपये पर गुंठा, फिक्स रेट आहे.